नमस्कार. आज आपण एक अशा विषयाला हात घालणार आहोत जो अनेकांच्या मनात असतो, पण त्यावर बोलायला थोडं अवघडल्यासारखं वाटतं. तो विषय आहे श्रद्धा आणि त्या नावाखाली चालणारे काही धंदे. आपल्यापैकी अनेकजण श्री स्वामी समर्थ महाराजांना मानतात. ती एक प्रचंड मोठी शक्ती आहे, एक आधार आहे. पण याच श्रद्धेच्या बाजारात जेव्हा विक्री सुरू होते तेव्हा काय करायचं? याच गोंधळावर प्रकाश टाकणारा एक जबरदस्त लेख आपल्या हाती लागलाय. हा लेख आहे Vidyavachaspati Vidyanand यांचा आणि त्याचं शीर्षकच खूप काही सांगून जातं. श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या नावाने धंदा करणाऱ्यांपासून सावध रहा. तर आजच्या आपल्या या चर्चेचा उद्देश हाच आहे की या लेखाच्या मदतीने श्रद्धा आणि फसवणूक यातली ती अस्पष्ट रेषा कशी ओळखायची हे समजून घ्यायचं.
इतकं साधं आणि सरळ आहे. भक्ताच्या कल्याणासाठी अखंड कृपा. यात कुठेही व्यवहार नाही, फक्त करुणा आहे. पण जेव्हा या पवित्र नावाचा वापर व्यावसायिक फायद्यासाठी होतो, तेव्हा मूळ हेतू आणि प्रत्यक्षातली कृती यात जमीन अस्मानाचा फरक पडतो. आज आपण याच फरकाचा वेध घेणार आहोत.
चला तर मग थेट मुद्द्यालाच हात घालूया. हा लेख फसवणुकीचे काही ठळक प्रकार आपल्यासमोर ठेवतो. यातला पहिला आणि सगळ्यात जास्त दिसणारा प्रकार म्हणजे चमत्कार विकणारे लोक. म्हणजे स्वामी महाराजांना जणू काही चमत्कारांचं दुकान म्हणून सादर केलं जातं आणि लोकांना विविध तोडगे, ताईत, कवच विकून अवास्तव आश्वासनं दिली जातात.
हो, आणि इथे एक मानसशास्त्रीय मुद्दा लक्षात घेण्यासारखा आहे. जेव्हा माणूस अडचणीत असतो, दुखी असतो, तेव्हा तो कोणत्याही आधाराच्या शोधात असतो. त्याला पटकन उपाय हवा असतो आणि ही मानसिक मानसिकता या विक्रेत्यांनी अचूक ओळखलेली असते. ते तुमच्या समस्येवर थेट उपाय म्हणून एक वस्तू तुमच्या हातात ठेवतात. या वस्तूचा स्वामींच्या मूळ आध्यात्मिक वारशाशी काहीही संबंध नसतो, पण त्या क्षणी ती वस्तू त्या व्यक्तीला म्हणजे म्हणजे डेस्परेशनचा फायदा घेतला जातो.
आशेचा किरण वाटते.
आणि हे फक्त वस्तू विकण्यापुरतं नाहीये, नाही का?
नाहीये, अजिबात नाही.
काही ठिकाणी तर स्वामी समर्थांचे खास गुप्त संदेश किंवा फक्त तुमच्यासाठी असलेली विशेष उपासना अशा नावाखाली लोकांकडून मोठी रक्कम उकळली जाते. जणू काही अध्यात्म हे विकत घेण्याची गोष्ट आहे.
अगदी. आणि इथे धोका दुहेरी आहे. एकतर तुमचं आर्थिक नुकसान होतंच, पण त्याहून मोठं नुकसान म्हणजे अध्यात्म ही काहीतरी गुप्त आणि निवडक श्रीमंत लोकांसाठीच आहे असा एक चुकीचा आणि घातक समज पसरतो.
बरोबर. खरं तर स्वामींची शिकवण सर्वांसाठी खुली होती, समान आणि सहज होती. त्यांनी कधीही ज्ञानाला किंवा मार्गदर्शनाला किंमत लावली नाही. त्यामुळे जेव्हा कोणी स्वामींच्या नावाने ज्ञानाचा किंवा कृपेचा रेट कार्ड लावतो, तेव्हाच समजून जायला हवं की इथे काहीतरी चुकतंय.
पण यातलं सर्वात चिंताजनक स्वरूप म्हणजे जेव्हा लोकांच्या भीतीचा वापर केला जातो, नाही का?
हो.
हा लेख त्याबद्दल काय सांगतो?
कारण अडचणीत असलेल्या माणसाला अजून घाबरवणं हे तर खूपच भयंकर आहे.
तुम्ही अगदी बरोबर मुद्दा पकडला. हा फसवणुकीचा सर्वात क्रूर प्रकार आहे. लेखात स्पष्ट म्हटलं आहे की अडचणीत असलेल्या माणसाला देवाच्या किंवा गुरूंच्या नावाने घाबरवून त्यांच्याकडून पैसे उकळले जातात.
जसं की?
तुमच्यावर काहीतरी करणी झाली आहे, तुमच्या घरात मोठा दोष आहे, तुम्ही हा विधी केला नाही तर अनर्थ होईल, अशी भीती घातली जाते. भीतीमुळे माणसाची विचार करण्याची शक्तीच नाहीशी होते आणि मग तो माणूस समोरचा सांगेल ते करायला तयार होतो.
खरंय. आणि मग भक्ती आणि भीती यातला फरकच कळत नाही.
भीती दाखवली जाते तिथे भक्ती असूच शकत नाही. स्वामींची शिकवण धैर्य देणारी आहे, भीती घालणारी नाही. त्यामुळे भीती आणि भक्ती या दोन पूर्णपणे भिन्न गोष्टी आहेत हे प्रत्येकाने लक्षात ठेवलं पाहिजे.
आणि आता तर या सगळ्या प्रकारांनी डिजिटल अवतार घेतला आहे. सोशल मीडियावर स्क्रोल करता करता अचानक जाहिरात दिसते, तुमच्या सर्व समस्यांवर स्वामींच्या नावाने ऑनलाईन उपाय किंवा विशेष प्रसादासाठी इथे क्लिक करून दान पाठवा. याला लेखात आर्थिक जाळे म्हटलं आहे, भक्तीचा मार्ग नाही. हे ऑनलाईन जग या समस्येला अजून कसं गुंतागुंतीचं बनवतंय?
खूपच, कारण ऑनलाईन जगात आपण जास्त पटकन विश्वास ठेवतो. समोर माणूस नसल्यामुळे प्रश्न विचारायला संकोच वाटतो किंवा संधीच मिळत नाही.
हो, तेही आहे.
एका क्लिकवर दान दिल्याने आपल्याला तात्काळ काहीतरी चांगलं केल्याचं समाधान मिळतं आणि याच भावनेचा गैरफायदा घेतला जातो.
आणि पारदर्शकता तर नसतेच.
शून्य असते. तुम्ही दिलेला पैसा कुठे जातो, त्याचा काय उपयोग होतो हे कळायला काहीच मार्ग नसतो. माध्यम बदललं पण मूळ हेतू तोच आहे, आर्थिक फायदा. हे ओळखणं खूप गरजेचं आहे.
या सगळ्या आर्थिक जाळ्यांबद्दल ऐकून मनात गोंधळ निर्माण होऊ शकतो. मग प्रश्न पडतो की या धोक्यातून खऱ्या श्रद्धेचा मार्ग कसा शोधायचा? पण इथे एक व्यावहारिक प्रश्न येतो. समजा कोणी खरंच निस्वार्थपणे एखादं केंद्र चालवत असेल, तर तिथे जागा, वीज, पाणी, प्रसाद अशा गोष्टींसाठी खर्च तर येणारच. मग देणगी स्वीकारणं आणि धंदा करणं यातली रेषा कुठे ओढायची?
हा खूप महत्वाचा आणि व्यावहारिक प्रश्न आहे आणि हा याचं उत्तर हेतू किंवा इंटेन्शनमध्ये दडलेलं आहे. लेखात अप्रत्यक्षपणे हेच सुचवलं आहे. जिथे निस्वार्थ सेवाभाव आहे तिथे खर्चासाठी देणगी स्वीकारली जाते, पण ती कधीही म्हणजे मागितली जात नाही किंवा सेवेची किंमत म्हणून सांगितली जात नाही.
अच्छा.
इथे पारदर्शकता असते, देणगी ऐच्छिक असते, सक्तीची नसते. आणि सगळ्यात महत्वाचं, देणगी न देणाऱ्या व्यक्तीला मिळणाऱ्या सेवेत किंवा आदरात कोणताही फरक पडत नाही.
हा मुद्दा महत्वाचा आहे.
या उलट जिथे धंदा असतो तिथे प्रत्येक गोष्टीला एक किंमत असते. मार्गदर्शनाचे, उपायांचे, दर्शनाचे दर ठरलेले असतात. हाच तो फरक आहे सेवा आणि व्यवहार यातला.
म्हणजे हेतू आणि पारदर्शकता हे दोन निकष महत्वाचे आहेत.
मग याच धाग्याला धरून पुढे जाऊया. या लेखानुसार खरा स्वामी भक्त किंवा खरं स्वामी केंद्र कसं ओळखायचं, यासाठी काही दिशादर्शक तत्व दिली आहेत का?
हो, दिली आहेत आणि ती खूप साधी आणि सरळ आहेत. लेखात म्हटल्याप्रमाणे खरा भक्त किंवा मार्गदर्शक स्वामींचं नाव विना मोबदला पुढे नेतो. तो लोकांच्या अडचणी शांतपणे ऐकून घेतो, पण त्याचं भांडवल करत नाही.
बरोबर.
स्वतःच्या पायावर उभं राहायला शिकवतो. त्याचा उद्देश लोकांना स्वतःवर अवलंबून ठेवणे नसतो, तर त्यांना स्वामींशी थेट जोडणे हा असतो. तो शांतता, संयम आणि परोपकाराची शिकवण देतो.
खरंय. आणि याच संदर्भात लेखात स्वामी महाराजांचं एक महत्त्वाचं वाक्य दिलंय, जे मला वाटतं या संपूर्ण चर्चेचं सार आहे. जो जेवत नाही त्याला जेवू द्या, जे विवेक हरवितात त्यांना विवेक द्या.
किती साधं पण किती गहन वाक्य आहे हे. यात कुठेही कर्मकांड, चमत्कार किंवा पैशाचा उल्लेख नाही.
नाही.
फक्त दोनच गोष्टी आहेत, करुणा आणि विवेक. भुकेल्याला अन्न द्या आणि ज्यांची विचारशक्ती गोंधळली आहे त्यांना योग्य विचार करण्याची शक्ती द्या. यात शुद्ध माणुसकी आहे. आजच्या काळात आपण हेच तर विसरलो आहोत की नाही?
अगदी.
जे कोणी स्वामींच्या नावाने काही विकत आहेत त्यांच्या कृतीला फक्त या एका वाक्याच्या कसोटीवर तपासून पाहिलं तर दूध का दूध, पाणी का पाणी होऊन जाईल.
मग या सगळ्याचा अर्थ असा होतो की आपल्या श्रद्धेचं रक्षण करण्याची जबाबदारी शेवटी आपलीच आहे. कारण या लेखात असंही म्हटलं आहे की अशा व्यावसायिक लोकांच्या मागे धावल्याने आपलीच श्रद्धा कमकुवत होते. मग हे रक्षण करायचं कसं? यासाठी काही ठोस उपाय सुचवले आहेत का?
हो, आणि हे उपाय व्यक्तीला सक्षम बनवणारे आहेत. ते अंधश्रद्धेला नाही तर सजग श्रद्धेला प्रोत्साहन देतात. लेखात चार मुख्य गोष्टी सांगितल्या आहेत. प्रश्न विचारा, पुरावे मागा, अंधानुकरण टाळा आणि सर्वात महत्त्वाचं विवेक वापरा. पण हे फक्त शब्द नाहीत, हे प्रत्यक्ष कृतीत आणण्याचे हत्यार आहेत.
हे ऐकायला खूप छान वाटतं, पण प्रत्यक्षात वापरताना थोडं अवघड वाटू शकतं. आपण एखादं उदाहरण घेऊन हे समजून घेऊ शकतो का? समजा कोणी मला म्हणाले की तुमच्या घरात भयंकर दोष आहे, हा ताईत घ्या, स्वामींच्या आशीर्वादाने 20,000 रुपयात सगळं ठीक होईल. इथे मी पुरावे मागा हे तत्व नेमकं कसं वापरू?
उत्तम प्रश्न. अशा वेळी घाबरून न जाता शांतपणे तुम्ही काही थेट प्रश्न विचारू शकता. जसं की महाराजांच्या मूळ चरित्रात किंवा त्यांच्या शिकवणीच्या कोणत्या ग्रंथात अशा ताईत विकण्याबद्दल उल्लेख आहे? मला तो संदर्भ दाखवू शकाल का?
अच्छा.
किंवा याने फरक पडल्याचं तुमच्याकडे काही ठोस उदाहरणं आहे का, की ही फक्त ऐकीव माहिती आहे? किंवा सरळ विचारा, स्वामींची कृपा विकत घेता येते असं तुम्हाला वाटतं का?
वा, म्हणजे प्रश्न विचारण्याने समोरच्या व्यक्तीची विश्वासार्हता तपासता येते. अनेकदा भीतीपोटी किंवा संकोचामुळे आपण प्रश्नच विचारत नाही.
अगदी बरोबर. प्रश्न विचारणं हे अश्रद्धेचं लक्षण नाही, तर सजगतेचं लक्षण आहे.
तिसरा मुद्दा आहे अंधानुकरण टाळा. म्हणजे सगळे करतात म्हणून मी पण करतो, या गर्दीचा भाग होऊ नका. आणि चौथा, जो या सगळ्याचा पाया आहे, तो म्हणजे विवेक वापरा. तुमचा आतला आवाज काय सांगतोय? एखादी गोष्ट पटतीये का, की कुठेतरी मनाला खटकते? स्वामींनी आपल्याला बुद्धी आणि विवेक दिला आहे, त्याचा वापर करणं हीच खरी भक्ती आहे.
लेखाचा शेवटही एका अशाच महत्त्वाच्या संदेशाने होतो. खरे गुरु कधीही भक्तांकडून पैसे उकळत नाहीत, ते त्यांना आत्मिक समृद्धी देतात. त्यामुळे प्रत्येकाने सावध, सजग आणि विवेकी राहणं आवश्यक आहे.
थोडक्यात सांगायचं तर श्रद्धेचं रक्षण करण्याची जबाबदारी स्वतः त्या व्यक्तीचीच आहे. स्वामी महाराजांवरील आपली श्रद्धा ही कोणत्याही मध्यस्थावर किंवा वस्तूवर अवलंबून नाही. कारण हा स्रोत आपल्याला आठवण करून देतो की स्वामी प्रत्येक भक्ताच्या मनात वास करतात, मंदिरात किंवा बाजारात नाही.
तर आज आपण Vidyavachaspati Vidyanand यांच्या लेखनाच्या आधारे एक अत्यंत महत्त्वाचा विषय उलगडून पाहिला. श्रद्धेच्या नावाखाली होणारी व्यावसायिक फसवणूक कशी ओळखायची, भीती आणि भक्ती यातला फरक कसा करायचा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपली श्रद्धा कशी जपायची. या संपूर्ण चर्चेचा एकच गाभा आहे, विवेक.
हो, आणि सर्वात महत्त्वाचा संदेश हा आहे की श्री स्वामी समर्थांशी असलेला खरा संबंध हा आतला, वैयक्तिक आणि अनुभवाचा आहे. तो विकत घेता येत नाही किंवा विकलाही जाऊ शकत नाही. त्यांच्या साध्या, सरळ आणि करुणापूर्ण शिकवणीकडे परत जाणं हाच या सगळ्या गोंधळातून बाहेर पडण्याचा योग्य मार्ग आहे.
आणि जाता जाता ऐकणाऱ्यांसाठी एक विचार. या स्रोतामध्ये श्रद्धेच्या नावाखाली होणाऱ्या आर्थिक शोषणावर भर दिला आहे. पण यावरही विचार करायला हवा की आर्थिक फायद्याव्यतिरिक्त इतर कोणत्या मार्गांनी, जसे की वैयक्तिक प्रभाव, प्रसिद्धी किंवा लोकांवर सत्ता मिळवण्यासाठी आध्यात्मिक शिकवणींचा चुकीचा अर्थ लावला जाऊ शकतो. आणि अशा परिस्थितीतही जिथे पैशाचा व्यवहार दिसत नाही, तिथे आपला विवेक आपल्याला कसा मार्ग दाखवू शकतो?